सरकारी योजनांचा लाभ, बँका, शाळा, कॉलेज तसेच इतर शासकीय अथवा खाजगी कामांसाठी आधार कार्ड सक्तीचे झाले आहे. नुकतेच राज्य शासनाने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. काही महिलांनी अद्यापही आधार कार्ड काढले नसल्याने त्यांना अर्ज दाखल करण्याकरता अडचणी येत आहे. त्यामुळे त्याचा फायदा घेत तालुक्यातील काही दलालांकडून आधार कार्ड काढून देण्याच्या नावाने आर्थिक लूट होत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या संदर्भात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने सत्यता पडताळणी केली असता धक्कादायक बाब समोर आली आहे. 5,000पासून ते 10,000पर्यंत मागणी केली जात आहे. बघा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या स्टिंग ऑपरेशनमधून उघड झालेला हा प्रकार. एका प्रबंधभूमी प्रतिनिधी आणि पत्नीच्या आधार कार्डसाठी फिरत असलेल्या पतीमधील फोनवरून झालेला संवाद.
हॅलो.
हा.
आधार कार्ड निघणं का?
हा, नाही.
का बरं?
हा.
का बरं निघणार नाही?
का बरं नाही काय नाशिकले सांग.
नाशिकले सांगा.
हा.
आणि मग नाशिकले कुठे?
ते पत्ता देईल, त्या पत्तावर जाऊ आणि द्वारका जवळ.
हां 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 बाईनाच काढणं होतं ना आधार कार्ड?
हा.
हां, इकडे तिकडे गयतात मग पैसा घेतला मागा.
हा.
पैसा कोणी सांगा होता का पैसा अजून?
हा, एक जण सांगे 5,000, एक जण सांगे 10,000.
का बरं एवढा?
मग काय माहिती आता काय सांगे मग.
कोण सांगा होतात पैसा?
हा.
कोण पैसा सांगा होतात एवढा?
ते दैवत ना हाती नाही का ते खालता दैवड बाजारपेठीकडे.
हां हां हां. त्या
तिथे घेतो ते 5,000 रुपये सांगावं चाललीच म्हणतो मग काय नाही काढेल परवडे म्हणतो मग काय.
हां, आणि अजून दुसरीकडे?
ते मेशीला घेतो.
मेशीवाला कोणाकडे?
किशोर भाऊकडे. किशोर भाऊकडे.
हां हां, त्या काय म्हणेत?
ते म्हणून 10,000 लागतील म्हणे.
एवढा पैसा का बरं सांगा त्यास?
काय माहिती.
हम्म, हम्म.
मग ते म्हणे 18 वय ना पुढे जे का नाही होत म्हणे असे सांगितलं.
बाईनं वय किती?
बाईनं काय 25 एक येईना आता.
25 वय आणि 10,000 सांगितलं ना आधार कार्ड काढायला. हां.
हा.
मग आता नाशिकले काय सांगा, नाशिकले जावायला आहे का मग?
नाशिकले आता पोस्टात गो मी.
हां.
तिथून पोस्टातून डायरेक्ट त्यांना सांगा तिथे काय पैसा लागणार नाही भाऊ म्हणे, काही नाही म्हणे.
हां.
जावा ना म्हणे, तिथे जावा ना द्वारका जवळ ऑफिस म्हणे, तिथे जावा ना म्हणे.
हां.
आताच बोलू नको, कोणले पैसा बी देऊ नको, कुठे जाऊ बी नको म्हणे.
मग आणि मेशीले काय आता मेशीवाला किती 10,000 सांगितलं.
हा.
आणि दहीवडवाला 5,000. त्यासले विचारवा ना एवढा पैसा का बरोबर?
हा.
मग एजंट लावून पडे तदळ ये म्हणे असे सांगितले.
हां, आणि त्यांनाशिवाय निघणार नाही म्हणे आधार कार्ड.
नाही निघणार म्हणे असे म्हणे त्या.
हां.
असं मोकळा सल्ला दे टाकता सोपन तर लावडं सांगा त्याच्या मग म्हणा म्हणा इकडे तिकडे काय पळत बोर्ड तुम्ही डायरेक्ट निघे जातो ना सरळ. काल ते नामपूर रोडले बी दाडा तिकडे बी गो.
हां.
तेव्हा त्या बी नाही म्हणे तिथे नाही निघणार, नाशिक नाही तर मुंबई निघे म्हणे.
अरे बाप.
अशा.
आणि फॉर्म भरांचे लाडकी बहीण फॉर्म भरा करता.
हां.
आधार कार्ड नाही शे म्हणून आधार कार्ड काढणार शे बुवा.
असं हो हो म्हणतो मग काय सांगा ना म्हणतो मग आज देवळाले हो ना मग काय करता येईल.
तुम्ही खडक दळा ना.
हां कडक ना.
बरं बरं. पाहू मग जा मग नाशिकले काढी घ्या मग.
हा मग नाशिकले का सारखं येतं मग कोणी येतं मग सांगा हो सारखं येते.
या कोण. बरं मी सांगच तसे, पण कोणले पैसा देऊ नका, एवढा पैसा लागत नाही.
देणार नाही मग वही तसे तर मग मला सांगा तसे वय ना तर बरं होईल.
हां चालेल चालेल, मी सांगच तसे.
हा चालेल, हा चालेल.
चालेल चालेल. कोणी पैसा मागात कोणले देऊ नका, एवढा पैसा लागत नाही. कोणी द्या, हां कोणी दिला तरी सर तक्रार करा, कोणी मागात तर.
हा चालेल. हा हा चालेल.
चालेल.
हा.
यानंतर तालुक्यातील ज्या व्यक्तींकडून आधार कार्डच्या नावाने आर्थिक लूट केली जात आहे त्यापैकी एका व्यक्तीचा संपर्क क्रमांक मिळाल्यानंतर सर्वसामान्य व्यक्ती म्हणून प्रबंधभूमीच्या पत्रकाराने संपर्क केला असता उघड झाला हा प्रकार. ऐका दोघांमध्ये झालेले हे संभाषण.
हॅलो.
हां बोला.
हो दादा, काल दिवशी फोन करत आहो.
हां.
डोंगरगावतून बोल राहिलो.
कुठून?
डोंगरगाव, डोंगरगाव.
हां बोला.
आधार कार्ड काढणं शो बाईनं.
वय कितले?
वय आता म्हणा ते 20, 25, 25, 26.
या ना पहिले काढेल नाही का?
नाही ना हो.
कधीच काढेल नाही?
नाही.
18 वर्षापेक्षा जास्त वय जास्त असेल ना त्यासनं आधार कार्ड काढणं गव्हर्नमेंटनं बंद कर दिले.
हां.
हां, त्याच काढ लागेल. जर तुमले खर्च करा आणि तयारी बी ना तर निघले.
किती खर्च करणार पडेल?
नाही, तुमले एक तर मुंबई जाणं पडेल.
हां.
नाही तर मग आपल्याकडे एक एजंट आहे, तो काढ दे.
हां.
तो 6,000 रुपये घेस.
हां.
तुमले खर्च करा आणि तयारी बी तर काढू शकतस.
हां. मग आपलं दुकान येणं पडेल का? मग ते याच नाही खडकता नसे ना.
हां.
तेच नंबर दिला तर करी पाय म्हणते, ते फोन कर देतील म्हणते.
एवढा खर्च येई तुमले.
हां.
खर्च करा आणि तयारी बी तर करी घेस.
कुठे कुठे येणं पडेल मग?
दहीवडले.
दहीवडले.
हो.
चालेल सर, किती पैसे लागतील मग?
हां.
हां.
6,000 रुपये लागतील.
10,000?
सहा सहा.
6,000 रुपया.
हां.
बरं, आणि काय काय आणणं पडेल? काहीच आणणं गरज नाही का?
डॉक्युमेंट बनाने के सुद्धा आम्ही.
हां, मग फोटो बिटो आणणं पडेल का?
नाही, काही गरज नाही.
नाही का? चालेल चालेल. मग कवा येऊ? कमी जास्त काही नाही होणार का त्यांना मग?
नाही.
हा?
नाही.
नाही का? बरं, चालेल चालेल. हा.
चालेल.
या संदर्भात देवळा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी नवीन आधार कार्ड काढणे तसेच आधार कार्ड अपडेट करण्यासाठी शासकीय शुल्क ठरवले आहे, त्यापेक्षा जास्त रक्कम देऊ नये, तसेच जास्तीचे शुल्क घेत असल्यास त्या संबंधित केंद्रावर कायदेशीर कारवाई केली जाईल, तसेच प्रशासनाच्या वतीने आधार केंद्रांवरती लक्ष ठेवले जाईल, असे देवळा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी bureau report team, Prabandhbhumi news Maharashtra.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.